महत्त्वाचे मुद्दे काय, चार कोण काय सुरुवातीला सांगेल, म्हणजे तो विषय मांडणी पुढे जशी जाईल तशी तशी त्याच्याबद्दलची काही जी स्पष्टता आपल्याला श्रोते म्हणून आपल्याला समजून घ्यायला मदत होईल. एक तर भारतीय मातीतील विवेकवाद हे जे काही त्याला शीर्षक दिलंय, ती मी याबद्दल खरं गेले 5-6 वर्षापासून म्हणत आलोय की भारतीय कसावर आधारित विवेक, म्हणजे 2018 17-18 पासून याबद्दलची काही विषय मांडणी छोट्या समूहांमध्ये कार्यकर्त्यांसोबत, संघटनेतल्या सहकाऱ्यांसोबत, इतर समविचारी देशातल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या समविचारींच्या कार्यक्रमांच्या निमित्ताने हे करण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्यावेळेला मी त्याला शीर्षक नेहमी देत आलो की rationalism on the basis of Indian ethos, भारतीय कसावर आधारित विवेकवाद, अशा शीर्षकाने त्याबद्दलची एक मांडणी केली जायला पाहिजे किंवा करावी असे एक मनोभूमिका घेऊन मी त्याविषयी बोलत आलोय. आणि त्या बोलण्यामध्ये एवढं तर नक्कीच मला समजलंय की अशा पद्धतीची मांडणी आत्तापर्यंत तरी भारतात त्या स्वरूपाचं वेगळ्या अंगाने कोणी केलेली नव्हती किंवा त्याच्याबद्दलचं अशा स्वरूपात लिखित स्वरूपात पुस्तक स्वरूपाचं कुठेही स्वतंत्रपणे काही उपलब्ध पण नाही. भारतीय कसावर आधारित किंवा भारतीय मातीतला विवेकवाद हे सांगण्याची गरज का वाटते हा एक मुद्दा आहे. त्यामुळे त्याच्याकडे जात असताना शेवटी त्याच्या आधी विवेकवाद काय आहे, विवेकवादाची उत्पत्ती आणि विवेकवादाच्या वाटचालीबद्दल इतिहासामध्ये आपल्या पूर्वसुरींनी काय काय त्याबद्दलची मांडणी करून ठेवलेली आहे, त्याच्याविषयी काय चर्चा केलेली आहे, उपस्थित केलेली आहे, काय वादविवाद झाले, काय मतभिन्नता आहे, हे पण थोडं समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण <clears throat> त्याशिवाय आता आपण ज्या विवेकवादाला घेऊन पुढे जाऊ इच्छितो, जायला पाहिजे, त्याच्याबद्दलची स्पष्टता आणि त्याच्याबद्दलचं गांभीर्य आपल्याला कदाचित येणार नाही. म्हणून विवेकवाद काय आहे हे एका बाजूला, दुसरं विवेकवादाच्या संदर्भात बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्याला अवलंब करण्याचा, त्याला अंगीकृत करून पुढे जाण्याचा दृष्टिकोन काय राहिला तत्वज्ञानाच्या अंगाने, याच्याविषयी पण काही सांगणं आवश्यक आहे. त्यानंतर विचारवंतांनी, अभ्यासकांनी, चिंतकांनी, विश्लेषकांनी याच्याबद्दल काय काय त्या त्या वेळेला भूमिका घेतल्या आणि त्याच्याबद्दलचा प्रवास कसा झालेला आहे हे पण थोडं समजून घ्यायला पाहिजे. फार त्याचे नामोल्लेखानेच ते पुढे जावं वेळेच्या मर्यादेमध्ये असं अपेक्षित पाऊण तास, तासभर ही मांडणी आणि त्याच्यानंतरची काही प्रश्नोत्तर, संवाद असा आपल्याला अभिप्रेत आहे. त्यामुळे विवेकवादाबद्दल पाश्चात्य तत्वज्ञानांमध्ये पाश्चात्य तत्वज्ञकांनी, अभ्यासकांनी काय भूमिका घेतल्या आहेत हे एका बाजूला समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासोबत भारतीय विचार परंपरेमध्ये, भारतीय तत्वज्ञानाच्या विचारधारांमध्ये विवेकवादाचं काय वेगळेपण आहे, वैशिष्ट्य आहे, हे समजून घेत असताना विवेकवादाच्या संबंधातलं किंवा विवेकाच्या बद्दल आपल्याकडे एकूण मानवी इतिहासामधल्या वाटचालीत त्याचं महत्त्व किंवा त्याचं गांभीर्य आपण लोकांनी कसं समजून घेतलंय भारतीय परंपरेमध्ये, हे पण समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामध्ये पुढे जाऊन भारतीय विचार परंपरेमधल्या जे विविध प्रवाह आहे, आपण संघटित स्वरूपाच्या धर्माचे अधिष्ठान ज्यांना म्हणू शकतो, त्यामध्ये देखील मग ती आपण चार्वाक परंपरा, लोकायत परंपरा असेल किंवा बुद्ध, महावीर आणि त्यानंतरच्या ज्या धर्मव्यवस्था उभा राहिल्या त्यांचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा राहिला हे पण थोडंसं धावतं आपण समजून घेणार आहे. आणि त्यानंतर मग भक्ती परंपरेमध्ये विवेकाच्या संदर्भातले काय उद्गार आहेत, उद्देश, उद्घोष आहेत, भूमिका आहे, आग्रह आहेत, काय प्रतिपादन केलेले आहे, हे थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न. आणि हे करत असताना मग पाश्चात्य आणि भारतीय विवेकवादाचं वेगळेपण काय आहे, साम्य स्थळ काही आहेत का, आणि भारतीय कसावर आधारित किंवा भारतीय मातीतल्या विवेकवादाचं वैशिष्ट्य हे आणि त्यामध्ये त्याचं आत्ताच्या परिस्थितीतलं वेगळेपण आणि महत्त्व, हे थोडंसं अशा पद्धतीचं मांडणीचा प्रवास माझा असणार आहे. तुम्ही सुरुवातीला मी ते यासाठी सांगितलं की आपल्याला हे समजून घेत असताना हा जरी थोडासा तत्वसैद्धांतिक विषय असला तरी मला वाटतं की विचारधारा किंवा वैचारिक भूमिका यांच्याबद्दलचा जो टकराव आपल्याकडे आज समाजकारणात आणि राजकारणात जो दिसतो किंवा होत आलेला आहे आणि पुढे देखील होत राहणार आहे, हा तत्वज्ञानाच्या पोटात असतो आणि त्या तत्वज्ञान आणि संस्कृती चा संघर्ष आहे. सांस्कृतिक संघर्षाच्या पोटात हे सगळं वैचारिक प्रतिवाद आपण करत आहोत. हे समजून घेण्यासाठी किंवा हे लक्षात यायला आपल्याला तत्वज्ञान आणि त्यामधला विवेकवादाचा प्रवास हा समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. गांधी स्मारक निधी सारखे संस्था हे सगळं आयोजित करते आहे दर महिन्याला या स्वरूपाच्या कार्यशाळा दिवसभराची, आणि त्यामध्ये विविध विषयाच्या अनुषंगाने चर्चा घडवून आणण्याची मांडणी आणि चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न होतो. याचं एक निश्चितपणे स्वागत आहे, कौतुक आहे, कारण अशा स्वरूपाचे प्रयत्न आजकाल फार दुर्मिळ झाले आहेत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यांमध्ये देखील. पूर्वीची जी अभ्यासगट आणि वाचन, चिंतन, चर्चा, वाद, संवाद, प्रतिवाद हे जे काही होत होतं समूहांमध्ये होत होतं, काही प्रमाणात जाहीरपणे होत होतं, हे जवळपास थांबलंय काय अशी स्थिती निर्माण झाली. आणि त्या परिस्थितीत आज महात्मा गांधी स्मारक निधीच्या पुढाकाराने हे जे होतंय त्याबद्दल मी डॉक्टर कुमार सप्तर्षी, अनवरभाई आणि त्यांच्या सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. विवेकवादाला विरोध का समर्थन असं बऱ्याचदा आजच्या व्यवहारात विचार केला जातो. विवेकवादाला समर्थन म्हणजे नास्तिकता, देव नाकारणं, धर्मव्यवस्था नाकारणं, सगळ्या स्वरूपाच्या उपासना पद्धती, कर्मकांड हे नाकारणं आणि विवेकवादाला समर्थन म्हणजे हे सगळं स्वीकारणं, हे अंगीकारल्याशिवाय विवेकवाद आपण मान्य केलाय किंवा अंगीकारलाय असं म्हणता येत नाही. अशा पद्धतीचं एक ढोबळ त्याची फोड केली जाते. पण विवेकवाद हा एक आपल्या ज्ञान परंपरेतला, ज्ञानमीमांसेतला, तत्वज्ञानाच्या शब्दामध्ये ज्ञानमीमांसेतला एक महत्वाचा विचार प्रवाह आहे, राहिला आहे आणि त्याचं एक वेगळं स्थान आहे, त्याचं एक वेगळं महत्व आहे. हे आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे. संपूर्णपणे ज्ञानप्राप्तीचा विवेक आणि बुद्धीच्या आधारावर मार्ग म्हणून विवेकवादाकडे बघितले गेले. केवळ अनुभवजन्य ज्ञानावर अवलंबून न राहता ज्ञानप्राप्तीसाठी विचार आणि तर्काच्या आधारावर आपल्या सभोवतालच्या, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टींकडे बघणं आणि ते नंतर तपासून स्वीकारणं, याला साधारणपणे ढोबळपणाने विज्ञान वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अर्थाने, म्हणजे ज्याला मागचा कार्यकारण भाव समजून घेणं या अर्थाने म्हटलं झालं. पण मानवी ज्ञानाचा उगम हा अनुभवजन्य ज्ञानातून झाला आहे, इंद्रिय अनुभवातून झालेला आहे. इंद्रियांना ज्या ज्या काही अनुभूती येतात त्या ते अनुभूतीवरनं आपल्याला काय याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न जो केला गेला त्याला अनुभववाद म्हणून ओळखला जातं तत्वज्ञानामध्ये. आणि त्या अनुभववाद नाकारून अनुभवातनं सगळं ज्ञान मिळू शकत नाही अशा स्वरूपाचं प्रतिपादन जे व्हायला लागलं त्याच्यातनं एक ज्ञान मिळण्याची पद्धती, ज्ञान व्यवस्था मिळवण्यासाठी व्यवस्था लावण्याच्यासाठी आवश्यक अशी विचारधारा आणि संकल्पनांचा केवळ अनुभव नाही तर संकल्पनांचं स्पष्टीकरण करण्यातनं बुद्धीला धार आणण्यासाठी, बुद्धीचा वापर करून निष्कर्ष काढण्यासाठी जे जे काही विचार केला जातो त्या विवेकवादाचा तो भाग म्हणून मानला जातो. त्यामुळे अनुभववाद आणि विवेकवाद हे दोनही परस्पर विरोधी एका काळात राहिले आणि त्या परस्पर विरोधीच्या विवादातनं ज्या ज्या काही चर्चा, संवाद, वादविवाद झाले त्याच्यातनं मग पाश्चात्य तत्वज्ञानाचा पाया किंवा त्याच्या वाटचालीचं अधिष्ठान तयार केलं गेलं, तयार झालंय असं. म्हणजे पाश्चात्य तत्वज्ञानांमध्ये जी महत्वाची नावं घ्यायला पाहिजे किंवा ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, त्यामध्ये देकार्तपासून तर कांटपर्यंत तर देकार्त, स्पिनोझा, लाइबनिट्झ किंवा या सगळ्यांना विवेकवादी तत्ववेत्ते म्हणून ओळखलं जातं तत्वज्ञानामध्ये. आणि दुसऱ्या बाजूला John Locke, John Berkeley, David Hume हे यांना अनुभववादी तत्ववेत्ते म्हणून म्हटलं जातं. आणि त्यामुळे त्या परस्परांच्या त्यांच्या मांडण्यांमध्ये जे काही मतभेद होते, जे काही विरोधाभास होता, जे काही आक्षेप होते, या सगळ्याचा विचार करून मग त्याला पुढे म्हणजे ज्या गृहीतकांच्या आधारावर परीक्षण करायचं त्याच्याबद्दल इमॅन्युएल कांटने खरं मांडणी केली. विवेकवाद आणि अनुभववाद या दोन्हीमधल्या गृहीतकांचं परीक्षण करून एकांगी अंगाने नाही ते बघता येणार, तर आपल्याला मानवी ज्ञानाचा उगम त्यातनं होतो, त्याचं स्वरूप आणि त्याची व्याप्ती आपल्याला समजून घेता येते.